नमस्कार, Desh Prabodhan या प्रबोधनपर व्यासपीठावर पुन्हा आपलं हार्दिक स्वागत. आपण देश प्रबोधनाच्या माध्यमातून अनेक विषयांना हात घालतोय, कधी शेतकरी, कधी मंदिर. आज आपण अशा गावात आलेलो आहोत की ज्याला इतिहास आहे. आज आपण गोरे गावात आलो आहोत, वाड्या तालुक्यातील गोरेगाव. आज या गोरेगावामध्ये आपण साईनाथ मोहन पारधी म्हणून एक कुस्तीपटूला भेटणार आहोत, ज्यांनी जागतिक लेवलला जॉर्डन येथे वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये ब्रॉन्झ पदक मिळवलं. तर आपण जाणून घेणार आहोत आज गोरेगावातील जो हा होतकरू मुलगा आहे साईनाथ, साईनाथ मोहन पारधी याला. गोरेगावाचा एक इतिहास आहे की इथे 100 वर्षापासून यात्रा भरते आणि त्या यात्रेमध्ये कुस्ती खेळली जाते आणि या कुस्तीच्या खेळातूनच एक भारताला, गोरेगावाला नव्हे तर भारताला एक उत्कृष्ट कुस्तीपटू मिळाला. आपण आज भेटतोय साईनाथला. साईनाथने आज जॉर्डनमध्ये जे ब्रॉन्झ पदक मिळवले त्याच्या मागचं यश काय हे आपण साईनाथकडून समजून घेऊ. साईनाथ, तुझं हार्दिक स्वागत. साईनाथ, Desh Prabodhan हे असं आपलं व्यासपीठ आहे की ज्याच्यामध्ये आपण होतकरू जे व्यक्ती आहेत त्यांना आपण समाजापुढे आणतो. आज मला हे सांगायचं की तू गोरेगावात राहत होता, पण तू आज कुस्तीमध्ये जे नाव मिळवलं आहे तर तू कुस्तीच का निवडली?
कुस्ती माझ्या आजोबा पण कुस्ती खेळायचे, माझे पप्पा पण कुस्ती खेळायचे आणि गावात पहिल्यापासून कुस्तीच्या गावाला आवड होती. गावात कुस्ती व्हायच्या, त्याच्यामुळे मी कुस्ती खेळायचो गावात पण. आणि असं खेळता खेळता मग दिनवास बाबा असले, त्यांनी सदा काकांनी मला भाईंदरमध्ये नेलं पहिलं. भाईंदरमध्ये प्रॅक्टिस.
कोण? सदा काका? सदा काका आणि
हां, दिनवास बाबा. त्यांनी मला भाईंदरमध्ये पाठवलं. भाईंदरमध्ये मी प्रॅक्टिस केली, तिथं चांगलं प्रॅक्टिस केली आणि मग मला पुढं पाठवलं त्यांनी पुण्यामध्ये.
भाईंदरमधून पुण्याला पाठवलं.
हां, जाणता राजा कुस्ती केंद्र.
आता तुझं वय काय?
हां, 16.
जाणता राजा काय म्हणाला तू?
जाणता राजा कुस्ती केंद्र.
जाणता राजा कुस्ती केंद्र.
संदीप बापू गोंडवे.
बरं, म्हणजे वयाच्या किती वर्षी तिकडे तू गेला?
काय लहान असतानाच गेलो. 3 वर्ष तिकडे प्रॅक्टिस केली.
3 वर्ष तिकडे प्रॅक्टिस केली. आता ही संधी कशी काय मिळाली तुला?
या अशी आता मेडल बसत झाली तशी संधी भेटत जाते.
नमस्कार. Desh Prabodhan हे चॅनल जे आता बघत असतील त्यांना विनंती आहे की त्यांनी हे चॅनल सबस्क्राईब करावं, शेअर करावं आणि लाईक करावं. दरम्यान मी साईनाथकडे वळतो. साईनाथ, तू आज गोरेगाव हे तसं बघाल तर वाडा तालुक्यातील अतिदुर्गम भाग गाव आहे. या गावामध्ये तुला कुस्ती खेळावंसं का वाटलं आणि कुस्ती या खेळाकडे तू का कसा काय वळालास?
आमच्या गावाकडे जत्रा भरायची, जत्रेच्या दुसरे दिवस कुस्ती असायच्या.
तिन्ही दिवस?
नाही, एकच दिवस.
हां.
जत्रेच्या दुसऱ्या दिवशी. मग तिथं मी कुस्ती बघायला जायचो. मग बघता बघता मला आवड झाली. आजोबा माझी कुस्ती खेळायचे, पप्पा पण कुस्ती खेळायचे. त्यांचं बघून मी खेळायला लागलो कुस्ती. मग असंच कुस्ती खेळता खेळता सदानंद काका त्यांनी माझी कुस्ती बघितली, दिनवास बाबांनी कुस्ती बघितली.
दिनेश खिलारे.
हां. तिथनं मग मला भाईंदरमध्ये पाठवलं एक महिन्यासाठी. मग एक महिन्यासाठी तिथं प्रॅक्टिस केली. मग त्यांना माझी कुस्ती आवडली. तिथं मी 2-3 वर्ष तिथं राहिलो. तिथनं मग जाणता राजा कुस्ती केंद्र पुण्याला गेलो, संदीप आप्पा बोंडेपाशी. तिथं आता मी दत्तक आहे.
संदीप त्यांनी तुला तिथे शिकवलं?
आप्पा बोंडे. हां.
तिथे ते तुझे गुरु होते?
हां, ते दत्तक आहे तिथं.
मग तू पुण्याला किती वर्ष होता?
ते 3 वर्ष होऊन गेले मला.
पुण्याला तिथं मग शाळा आणि कुस्ती दोन्ही तिथं पुण्यालाच?
हां.
हां. मग आता हे जॉर्डनला जे जायचं होतं या जागतिक स्पर्धेमध्ये, ती कशी काय संधी मिळाली तुला?
नॅशनलला मेडल होते माझे. मग नॅशनल मेडल ट्रायल झाली परत एक. ट्रायल मग मग पाठवतात वर्ल्ड चॅम्पियनशिपला.
आपण पाहतो की दिनेशला त्याच्या गावातील सदानंद सर आणि दिनेश खिलारे सर यांनी दोघांनी कुस्ती खेळताना पाहिलं आणि त्याला भाईंदरला प्रॅक्टिसला पाठवलं. तिथे भाईंदरला प्रॅक्टिस केल्यानंतर भाईंदरमध्ये त्याला एक चांगला खेळाडू म्हणून त्याला पुण्याला पाठवण्यात आलं, जाणता राजा कुस्ती केंद्रामध्ये.
कुस्ती केंद्र.
तिथे तुझे कुठले सर होते?
संदीप आप्पा बोंडे वस्ताद.
संदीप आप्पा. तिथे नॅशनलला त्याला जे मेडल मिळालं त्याच्यानंतर त्यामुळे त्याला जॉर्डनला जागतिक स्पर्धेमध्ये म्हणजे वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये त्याला भाग मिळाला, बरोबर?
हां.
मग जॉर्डनचे काय तुला अनुभव सांगशील? जॉर्डनला तू एक म्हणजे प्रेक्षकांना मला सांगावंसं वाटतं की आदिवासी समाजातील मुलगा आज आपण पाहतोय की तो एवढ्या चांगल्या प्रकारे प्रगती करतोय. आज जॉर्डनला जाऊन त्याने Bronze पदक मिळालं, ते पण वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये. मला सांग की जॉर्डनमध्ये तुला काय अनुभव आले? तू पहिल्यांदा विमानात बसला असशील आणि गेला असशील तर तुला काय अनुभव काय आले जॉर्डनमध्ये?
काय नाही, पहिल्यांदा मी थायलंडमध्ये गेलो. थायलंडमध्ये मी पहिलीच कुस्ती हरलेलो. मग त्याचा अनुभव आता जॉर्डनमध्ये गेल्यावर मला कळलं थोडंसं का कसे पोर असतात कसं काय. मग तेच करून मी जिदारी थोडी वाढवली.
वाढवले. जॉर्डनमध्ये किती कुस्त्या झाल्या तुझ्या?
जॉर्डनमध्ये माझ्या 3 झाल्या कुस्त्या.
3 कुस्त्या झाल्या. म्हणजे तू फायनलला हरला असशील.
नाही, पहिली कुस्ती हरलो आणि मग परत ब्रॉन्झसाठी कुस्ती आली.
हां.
ब्रॉन्झसाठी एक कुस्ती काढली, मग ब्रॉन्झची बाउट होती.
Okay okay. मग आता पुढे तुझं पुढे स्वप्न काय आहे? म्हणजे आता हे जे तू जॉर्डनला जाऊन आला याच्यातून तुझी पुढची तयारी काय चालली?
तर पुढच्या वर्षी मला वर्ल्ड चॅम्पियनशिपला गोल्ड मारायचा आहे आणि 2028 ऑलिम्पिक खेळायचं आहे.
मी प्रेक्षकांना सांगू इच्छितो की तो लहान आहे साईनाथ, एक अतिशय म्हणजे वाडा तालुका, पालघर जिल्हा हा अतिदुर्गम भाग आहे आणि या दुर्गम भागातून सदानंद सर आणि दिनेश सर यांच्यामुळे तो आज त्याची आर्थिक परिस्थिती नसताना सुद्धा ह्या गावातील काही चांगले जागरूक नागरिकांनी त्याला पुढे पाठवण्याचा प्रयत्न केला. आज 2028चं ऑलिम्पिक हे त्याचं स्वप्न आहे. कुठलाही खेळाडू हा आज पुढे जातो त्याच्यामागे कोणाच्या तरी मदतीचा किंवा मार्गदर्शनाचा 100% वाटा असतो. सचिन तेंडुलकर असू दे नाहीतर विनोद कांबळी असू दे, आज सचिन तेंडुलकरांचं नाव येतं तेव्हा आचरेकरांचं नाव येतं. म्हणजे गुरु हा खूप महत्त्वाचा असतो. आज मी इथे जे उपस्थित आहे दिनेश खिलारे सर यांना मी गुरु नाही म्हणणार, पण एक यांनी, ते स्वतः शिक्षक आहेत, पण त्यांनी साईनाथमधली प्रतिभा ओळखली आणि ती प्रतिभा ओळखून त्यांनी त्याला पुढे पाठवण्याचा प्रयत्न केला आणि तो यशस्वी झाला. देशप्रबोधनचं आद्य कर्तव्य आहे की दिनेश सरांकडून पण साईनाथबद्दल त्याची जे स्ट्रगल आहे किंवा त्याची व्यथा किंवा त्याचं कष्ट आणि त्यांनी आज हे यशामागचं रहस्य दिनेश सरांकडून आपण समजून घेऊ. तर दिनेश सर, तुमचं Desh Prabodhan या व्यासपीठावर स्वागत आहे. मला म्हणजे देशप्रबोधनच्या हे जे प्रेक्षक आहेत त्यांना समजून घ्यायचं आहे की नक्की साईनाथची ही जी स्ट्रगल आहे ते तुम्ही तुमच्या वाक्यात समजून सांगाल तर बरं होईल.
काय आहे की आमच्या गावामध्ये जवळजवळ 100 वर्षापासूनची कुस्तीची परंपरा होती उत्सवानिमित्ताने. त्या उत्सवामध्ये त्याचे आजोबा, त्याचे वडील कुस्ती खेळत होते आणि आजोबा आणि वडिलांकडून त्याला स्फूर्ती मिळाली आणि त्याच्या वडिलांनी अगदी लहानपणापासून त्याला मल्लखांब असेल, व्यायाम असेल आणि कुस्ती याची आवड लावली. कालांतराने वडिलांचा एक अपघात झाला, त्याच्यात ते कुस्ती त्यांनी सोडून दिली. मग त्यांनी पूर्ण लक्ष केंद्रित केलं की माझ्या मुलाला मला तो कुस्तीमध्ये माझ्यासारखा पैलवान बनवायचा आहे. परंतु परिस्थिती त्यांच्या विरोधात गेली. अशा वेळेला आमच्या गोऱ्ह्याच्या यात्रेमध्ये भाईंदरच्या आखाड्यामधून काही पेहलवान आले होते आणि त्यांना घेऊन आलेले सदानंद पाटील बोरंडाचे फायर ब्रिगेड ऑफिसर आहेत मीरा भाईंदरला. त्यांच्याशी मी नंतर बोललो की सदानंद, आपल्याकडे जो Sainath Pardhi नावाचा मुलगा अतिशय गुणवान आहे, त्याच्यामध्ये चुणूक आहे, कदाचित वरच्या दर्जाचा तो पैलवान होईल, पण त्याचं वय लहान आहे आणि आपल्याकडे या सोयी सवलती गावखेड्याकडे उपलब्ध नाहीत. मग त्यांनी सांगितलं का गुरुजी एक काम करा, मे महिन्यामध्ये भाईंदर आखाड्यामध्ये कुस्तींचं एक महिन्याचं शिबिर लागणार आहे, तिथे त्याला पाठवतील का? मग त्याच्या आईबाबांशी बोलल्यानंतर एका पायावर ते तयार झाले.
घरची परिस्थिती अतिशय हलाखीची होती. सदानंदनी फक्त एवढं सांगितलं की काय आपल्याकडे गव्हाचं पीठ घेऊन त्याला पाठवा, तिकडे तो भाकरी करून खाईल. आणि एक महिना त्यांनी त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या शिबिरामध्ये जो कुस्तीचा सराव असेल, त्यांचे व्यायाम असतील, म्हणजे सपाटे मारणे, दोरीवर चढणे, अशी प्रगती दाखवली का तिथल्या वस्तादांनी सांगितलं की सदानंद याला आपण भाईंदर सोडूनच नाही द्यायचं, आपल्याकडेच ठेवायचं. पुन्हा सदानंदनी काही दिवसानंतर भेटल्यानंतर सांगतोय, गुरुजी एक काम करा, तो मुलगा तिथे राहील का, आईबाबा तयार आहेत? सांगितलं आईबाबाचं स्वप्न तेच आहे की माझा मुलगा माझ्यापेक्षाही मोठा पैलवान झाला पाहिजे, जागतिक स्तरावर तो गेला पाहिजे, एका पायावर तयार आहेत. आणि त्या दिवसापासून त्या मुलाचं साधारणतः 2017-18 पासून त्याने घर सोडलं, कुस्तीचा सराव चालू झाला गणेश आखाडा भाईंदर इथे. ते त्याने कुस्त्या करत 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 3 वर्ष त्याने तिकडे नेटाने सराव केला. आणि 2021 साली आता ज्या ठिकाणी तो कुस्तीचं शिक्षण घेत आहे, जाणता राजा कुस्ती केंद्र, लोणीकंद, पुणे, संदीप आप्पा बोंडवे त्याचे संचालक आहेत. त्यांनी 2028च्या ऑलिम्पिकसाठी टॅलेंट सर्च नावाची एक स्पर्धा आयोजित केली होती. महाराष्ट्रातून जवळजवळ 166 पैलवान त्यांनी त्या ठिकाणी बोलवले आणि वयोगट आणि वजन याच्यानुसार त्या स्पर्धा त्या ठिकाणी झाल्या आणि त्यातून 10 पैलवान त्यांना 2028च्या ऑलिम्पिकसाठी निवडायचे होते. त्यामध्ये साईनाथचं निवड झाली आणि मग 2021 पासून भाईंदरवरून त्याचा सराव जाणता राजा कुस्ती केंद्र पुणे इथे चालू आहे. 3 वर्षे तिथे तो सराव करतो. 3-4 वेळा तो नॅशनल खेळायला हरियाणाला गेलेला आहे, छत्तीसगडला गेलेला आहे, पानिपतला गेलेला आहे. 2 महिन्यापूर्वी तो थायलंडलाही गेला होता, परंतु पहिल्या बाऊट खेळताना थोडंसं वातावरण रुचलं नाही, पचलं नाही, थोडा आजारी पडला आणि ती बाऊट तर ते सोडून द्यावी लागली. परंतु पुन्हा एक नॅशनलला गेला, नॅशनलवरून वर्ल्ड चॅम्पियनशिपसाठी ती ट्रायल होती, त्या ट्रायलला अंतिम विजेता ठरला आणि आता जॉर्डन अम्मान शहरात गेला आणि तिथे जाऊन त्यांनी
कांस्य
कांस्य पदक मिळवलं. खूप मेहनत आहे, खूप जिद्द त्याच्यात आहे, पुढे जाण्याची धमक आहे. भविष्यात आपल्या देशासाठी ऑलिम्पिक असेल, एशियाड असेल किंवा राष्ट्रकुल स्पर्धा असेल किंवा वर्ल्ड चॅम्पियनशिप, 1-2 पदक नक्कीच आणेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
नक्कीच सर, आम्हाला जसं साईनाथबद्दल अभिमान आहे तसं तुमच्याबद्दल पण अभिमान आहे की समाजामध्ये अशी लोकं पाहिजेत ज्यांनी समाजामधलं नैपुण्य ओळखून त्यांना पुढे नेणं गरजेचं आहे. आम्ही तुमचे सुद्धा आभार मानतो, तुम्ही आज आम्हाला वेळ दिला. साईनाथ सुद्धा आभार मानतो, तुमचे सुद्धा आभार मानतो आणि साईनाथला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. देश प्रबोधनतर्फे आम्ही हे आज जो साईनाथ गवारी आपल्यासमोर, Sainath Pardhi आपल्यासमोर जो आणला त्याला आपण जास्तीत जास्त मदत कराल अशी आम्ही अपेक्षा ठेवतो आणि Desh Prabodhan या व्यासपीठाला आपण चॅनलच्या रूपाने सबस्क्राईब कराल, जास्तीत जास्त हे शेअर कराल आणि लाईक कराल अशी विनंती करून ही रजा घेतो.
धन्यवाद.